जागतिक बाल अधिकार दिनानिमित्त कोल्हापूरमध्ये अवनी संस्थेच्या सहकार्यातून एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. वीटभट्टी, ऊसतोड, साखर शाळांमध्ये काम करणाऱ्या आणि दुर्लक्षित बालकांनी माध्यमांसमोर आपली मतं मांडत सरकार आणि समाजाच्या दिशेने ठोस संदेश दिला. आश्वासने नकोत, कृती हवी अशी मागणी करत या बालकांनी आपल्या हक्कांसाठी आवाज बुलंद केला. वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी संयुक्त राष्ट्रांनी मंजूर केलेल्या बाल अधिकार संहितेच्या स्मरणार्थ दरवर्षी जागतिक बाल अधिकार दिन जगभर साजरा केला जातो. जगण्याचा, विकासाचा, सहभागितेचा आणि संरक्षणाचा अधिकार हे चार मूलभूत अधिकार बालकांना मिळावेत यासाठी केली गेलेली आंतरराष्ट्रीय तरतूद. पण अनेक बालक आजही या अधिकारांपासून वंचित आहेत. या वास्तवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील अवनी संस्था गेल्या तेहतीस वर्षांपासून बालकामगार, बालभिक्षेकरी, शाळाबाह्य आणि बेघर मुलांसाठी काम करत आहे. आज बाल अधिकार दिनानिमित्त या संस्थेने विशेष उपक्रम राबवला. वीटभट्टी, ऊसतोड मजूर कुटुंबे आणि साखर शाळांतील अभ्यासिका प्रकल्पातील बालकांनी माध्यमांसमोर येत आपल्या मागण्या ठळक केल्या. आश्वासने नकोत, कृती हवी, मुलांचे अधिकार अबाधित ठेवा, कौशल्यानुसार मोफत प्रशिक्षण द्या, शाळांमध्ये समुपदेशन कक्ष कायमस्वरूपी सुरू करा, समाजात पुनर्वसनासाठी मार्गदर्शन द्या अशा आशयाचे फलक हातात घेऊन बालकांनी आपला आवाज ऐकवला. अवनी संस्थेच्या स्वयंसेवकांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेस अनुष्का मागाडे, नंदिनी गोसावी, देवकन्या गायकवाड, तपस्या चव्हाण, तुळसा नाथोळे, स्नेहल निकम आणि आरोही माळी यांसह अनेक बालक सहभागी झाले.